हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu अहिरे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की मी अकोल्याला आलेली आहे आणि आज माझ्या भाचीची गॅदरिंग आहे, तर मी आता ती बघायला चाललो आहे आम्ही सर्वे. तर चला बघूया अकोल्यातला पण गॅदरिंग कशी होते. एवढं मला ह्याच्या स्कूलची काही माहिती वगैरे नाही, तर चला बघूया. तर आता हे बघा, हे बोरं आहेत, मला बोरं खूप आवडतात. तर आता बोरं खात खात आता रस्त्याने जाऊया. हा प्रिन्स पण रेडी झालेला आहे, मम्मी बी आहे, लाजो आणि लाजोची मामी पण आहे. तर चला बघूया. हो अय लाजा, हे बघा आता आम्ही पायी पायी चाललो आहे. शाळा जास्त दूर नाही आहे, पण आम्ही पायी पायीच निघालेलो आहे. इथं गाडीची चाबी पण नाही आहे, माझ्या गाडीची चाबी पप्पांनी हरवलेली आहे. तर आता आम्ही पायी पायीच निघालेलो आहे. हे बघा 2-3 बाया आणखी जॉईन झाल्या आम्हाला. अजून खूप दूर आहे बरं का शाळा आहे, बघा खूप दूर आहे आणखी. आम्ही इकडं सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला यायचो.
कधी?
आम्ही पहिले मॉर्निंग वॉकला यायचो माहिती आहे इथं सकाळी सकाळी, तेव्हा मी लय बारीक होती. आणि हे बघा हे हॉस्पिटल आहे, इथं मला ॲडमिट केलं होतं.
मध्ये कोणा ते धावतं.
काय धावतं?
मध्ये कोणा ते धावतं आमची.
बापरे, मला तर अजिबात चालायची सवय नाही, मला ती एवढंच चालतं माझे पाय दुखू राहिले. अजून किती दूर आहे रे प्रिन्स?
अरे एक्सरसाइज होते ना.
अरे लय पाय दुखले बाबा. हे बघा लाजो पण रेडी झालेली आहे, आता ही आली आहे माझ्याकडे. हे बघा लाजो, हाय कर, हाय हाय कर, हाय, फ्लाइंग किस दे. अरे बापरे, कुठं चालला आपण? हा. आता ही ट्रान्सफर झाली, आता ही ट्रान्सफर झाली मम्मीकडं. मम्मी खाली चांगली नव्हती दिसत हिला, म्हणून ही ट्रान्सफर झाली मम्मीकडे. खायचं हे लाजू, काय पाहिजे? हं?
तर हे बघा फायनली आम्ही इथं आलेलो आहे. खूप गर्दी आहे इथे आणि खूप जास्त थंडी पण आहे खूप. तर गॅदरिंग चालू झालेली आहे, डान्स वगैरे चालू आहेत आणि आम्ही सध्या मागेच आहे. आम्हाला काही चेअर वगैरे आहे नाही, तर आम्ही मागे उभे आहो आणि थोड्याच वेळात आता मामीकडे जाऊ पुढे. हे बघा आता आम्ही समोर आलो, मामीने आमच्यासाठी चेअर लावून ठेवली होती, तर आम्ही आता चेअर आलेलो आहे. आणि या मामीला तुम्ही ओळखतच असाल, व्हिडिओज आहे त्यांची माझ्यासोबत. आणि हे बघा गर्दी आणि जवळून खूप छान दिसत होतं, खूप छान असं तयार केलेल्या होत्या. आणि फायनली मला ह्याची डान्स बघायचा होता. हा चिक्कू आहे, मामीचा मुलगा आहे, तर याचा डान्स बघायचा होता.
प्रिन्सने काही डान्स वगैरे घेतला नाही, काय माहिती का बरं नाही केलं तर. आणि हे बघा लाजूची बडबड, तिचं तोंड चालू होतं बिस्किट खाण्यामध्ये, तोंड चालूच होतं आणि नाचणं पण सुरू होतं.
बिस्किट घे आणि पाणी दे. बिस्किट घे, बिस्किट घे आई जवळचं. ए, आई जवळचं बिस्किट घे.
Give a big hand to these students.
Continuously dance सुरू होते. आणि हे बघा, लाजूला दिसत नव्हतं म्हणून ती चेअरवर चढली होती डान्स बघायसाठी आणि नाचत पण होती. खूप सुंदर सुंदर डान्स होते, खूप सारे होते, तर मला काही एवढं शूट करता नाही आलं.
दीदी किरकिर करत होती, दीदी लोकांना चिप्स मागत होते, तर मी तिच्यासाठी चिप्स घ्यायला गेली, पण चिप्स काय भेटले नाही, तर मी तिला कपडे घेतले.
आणि हा आहे मोगीचा डान्स, त्या मामीचीच मुलगी आहे ही. हे बघा, तर या ब्ल्यू ड्रेसमध्ये फ्रंटला आहे ती मोगी. तर तिचा पण डान्स बघायचा होता मला. आणि फायनली गॅदरिंग संपलेली आहे. तर इथं सर्वजण सॉन्ग म्हणूनच गॅदरिंग संपवतात. तर बघा.
सुखदा वरदा मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ए, ए, लाजो. तर फ्रेंड्स, फायनली गॅदरिंग संपलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय.